नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक एकोणीस जूनच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेट दर आहे नव्याण्णव हजार, बावीस कॅरेट दर एक्क्याण्णव हजार एकशे, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख आठ हजार. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले. आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात आमचा आजरा तालुका गोवा राज्याला जोडा, तालुक्यातील विविध संघटनांची उद्विग्न मागणी, पंतप्रधान आणि गृहमंत्री यांच्या नावे असणारं निवेदन तहसीलदारांना सादर. दुचाकी वाहनांची नवी एम एच शून्य नऊ एच ए नोंदणी मालिका तेवीस जून पासून तेवीस आणि चोवीस जूनला पसंती क्रमांकासाठी अर्ज स्वीकारले जाणार. पंचवीस जून रोजी होणार लिलाव, प्रादेशिक परिवहन कार्यालयाची माहिती. उत्तूरमध्ये भटक्या कुत्र्यांचा उपद्रव वाढला. इंदिरानगरमध्ये भटक्या कुत्र्यांनी पहाटे तीन शेळ्यांचा फडशा पाडला. गावाजवळच्या गायरानात टाकल्या जाणाऱ्या कचऱ्यामुळे कुत्री होत आहेत आक्रमक. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी कोलिक शाळेला घेतलं दत्तक. कार्तिकेयन एस यांनी शाळेसाठी सोलार, संगणक, स्वयंपाकगृहासह आधुनिक सुविधा केल्या जाहीर. प्रवेश उत्सवात विद्यार्थ्यांशी जमिनीवर बसून साधला संवाद, वृक्षारोपणानं दिला हरित संदेश. चंदगड गडहिंग्लज आजरा तालुक्यातील सहाशे गिरणी कामगार अजूनही न्यायाच्या प्रतीक्षेत. मुंबईत वंदना सूर्यवंशी यांच्या उपस्थितीत बैठकीत आमदार पाटील यांनी मांडल्या कामगारांच्या मागण्या. पनवेल येथील घरांच्या किमती कमी करून उर्वरित कामगारांना घरं मंजूर करण्याची मागणी. साळगावच्या भळतकर कुटुंबावर दुहेरी आघात, गव्याच्या हल्ल्यात वडिलांचा मृत्यू, महिनाभरात मुलगाही गेला. दोन कर्ते पुरुष गमावल्यानं कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर. देवी संस्थेची पहिल्याच वर्षी शंभर टक्के वसुली. चोवीस पंचवीस मध्ये ऊस पीक वसुलीची रक्कम चव्वेचाळीस लाखांहून अधिक. सभासद, संचालक, बँक आणि सहकार अधिकाऱ्यांच्या सहकार्यामुळे यश. पावसात सुरू असलेल्या विकास कामांचा जनतेला त्रास, आजरेकरांकडून व्यक्त होतोय संताप. आजरा शहराचं बिघडवलं जातंय रुपडं. गडहिंग्लज युनायटेड तर्फे फुटबॉलपटूंचा गौरव, पन्नास यशस्वी खेळाडूंचा रविवारी होणार सत्कार. भारतीय संघाचे प्रशिक्षक बिबियानो फर्नांडिस प्रमुख पाहुणे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.